लहान मुलांचा आवडता पेरी पेरी फ्लेवर आपण फिशमध्ये वापरला आहे आणि फिशची चव वाढवली आहे. पेरी पेरी हलवा तवा फ्राय लहान मुलांसाठी स्पेशल. छोटा हलवा मिळाला आहे, त्यामुळे मी तो अख्खाच फ्राय करणार आहे आणि स्वच्छ त्याला आधी साफ करून घेणार आहे. हल्ली मोमोज, फ्राईज सगळं पेरी पेरी मसाल्यामध्ये येतं आणि मुलांना ते खूप आवडतं. पेरी पेरी मसाल्यामध्ये तिखटपणा, चव, आंबट, चटपटीतपणा असल्यामुळे तो सगळ्यांचा असा आवडता फ्लेवर आहे. स्वच्छ केल्यानंतर त्याला साधारण अर्धा चमचा मीठ लावून अर्धा तास आपण ठेवणार आणि नंतर स्वच्छ धुवून घेणार आहोत. आणि आता मॅरिनेट करण्यासाठी पेरी पेरी मसाला एक टीस्पून, आलं लसूण एक टीस्पून, बारीक चिरलेली कोथिंबीर, हळद पाव चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, मीठ चवीनुसार. पेरी पेरी मसाल्यात आमचूर पावडर असल्यामुळे आपण इथे वेगळं आंबट वापरत नाही आहोत, कारण चमचमीत मग ते अजून आंबट होईल आणि मस्त याची चमचमीत चव येते. मुलं तर खूपच आवडीने आणि स्टार्टर म्हणून नुसतंही खाता येतं. मसाला चांगला त्या चिरांमध्ये भरून घ्या आणि एक अर्धा तास पापलेट बाजूला ठेवून द्या आणि नंतर आपण ते छान असं खोबरेल तेलामध्ये तळायला घेणार आहोत. तर छान मसाला सगळीकडे लावून आपण कोट करून घेऊया. अर्धा तास ठेवल्यानंतर आता आपण कोटिंगसाठी एक टेबलस्पून रवा, एक टेबलस्पून तांदूळाचं पीठ, पाव चमचा PERI PERI मसाला, बस. आणि छान एकजीव करून आपण त्या फिशला कोटिंग लावून घेणार आहोत. आणि मस्त खोबरेल तेलात दोन्ही बाजूने खरपूस लाल रंग येईपर्यंत मीडियम टू हाय गॅसवर फ्राय करून घेणार आहोत. फिश कधीही स्लो गॅसवर फ्राय करायचा नाही, तो बेचव होतो. मीडियम टू हाय गॅसवरच फ्राय करायचा, कारण फिश लवकर फ्राय होतो, शिजतो. आणि खूप फ्राय केला का त्यातलं मॉइश्चर निघून जातं आणि मग तो बेचव होतो. त्यामुळे मीडियम टू हाय गॅसवर त्याला छान फ्राय करून घेणार आहोत. आणि जास्त वेळ लागत नाही. ठेचलेला लसूण घेतलं आहे सोबत टाकण्यासाठी तेलामध्ये, त्याची चव छान येते. कोकोनट ऑइल, आम्ही कोकोनट ऑइलमध्ये फिश फ्राय करतो, तुम्ही तुमच्याकडे घरात जे अवेलेबल असेल त्याच्यामध्ये फ्राय करा. आता दोन्ही बाजूने मस्त शॅलो फ्राय आणि ठेचलेला लसूण. लास्टला मी कढीपत्ता पण टाकणार आहे त्याच्यामध्ये. कढीपत्त्याचं एक अप्रतिम अप्रतिम फ्लेवर येतो फिशला. फ्राय करताना टाकायचा. ठेचलेलं आलं, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर फ्राय करताना टाकली ना फिशला एक छान अशी अप्रतिम टेस्ट येते. मस्त कुरकुरीत बघा फ्राय झाला आहे आपला peri peri halwa fish fry, peri peri halwa tawa fish fry. कोथिंबीर, सॉरी कढीपत्ता आपण टाकत आहोत. कोथिंबीर ऑलरेडी मॅरिनेट करताना टाकली आहे आहे आपण.